Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज आम्ही महिला दिनानिमित्त एका विशिष्ट ठिकाणी आलो आहोत. तुम्हाला मी ते दाखवते, आम्ही कुठे आलो आहोत, कशासाठी आलो आहोत, हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. तर आज आम्ही आलो आहोत ज्योती महिला बाल आश्रममध्ये. इथे लहान मुलंसुद्धा असतात, मोठी लोकं पण आहेत, म्हणजे ओल्ड एज होम पण आहे आणि छोटी छोटी मुलंसुद्धा आहेत. तर हे बघा, इथे आम्ही आलो आहोत. इथे आमची आज अर्धी मंडळी आली आहे, अर्धी अजून मागे आहे. इकडे हे बसलेले आहेत तिथे आणि या साईडला हे सगळे त्यांचे या साईडला पूर्ण ते त्यांनी त्यांचं जे आश्रम आहे, वृद्धाश्रम आणि बाल आश्रम अशी दोन्ही पण आहेत इथे. तर इथे त्यांनी जे त्यांच्याकडून ॲक्टिव्हिटी वगैरे करून घेतात त्यांचे सगळे फोटोज तिकडे लावलेले आहेत. आणि त्या सगळ्यातूनही त्यांनी वेळ काढून इथे खूप सुंदर असं गार्डन बनवलं होतं. तिथे सगळ्या प्रकारची त्यांनी झाडं लावली होती. हे बघा, खूप सुंदर आहे. आणि थोड्याच वेळात आमची मंडळी बाकीची इकडे आली होती, कारण हे बसमधून आले तर यांना बस लागते. त्यामुळे म्हटलं तुम्ही थोडंसं धीर घ्या आणि चला आता पुढचा कार्यक्रम बघूया. Hey guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आज आम्ही महिला दिनानिमित्त एका विशिष्ट ठिकाणी आलो आहोत. तुम्हाला मी ते दाखवते, आम्ही कुठे आलो आहोत, कशासाठी आलो आहोत, हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघायचं आहे. तर आज आम्ही आलो आहोत ज्योती महिला बाल आश्रममध्ये. इथे लहान मुलंसुद्धा असतात, मोठी लोकं पण आहेत, म्हणजे ओल्ड एज होम पण आहे आणि छोटी छोटी मुलंसुद्धा आहेत. तर हे बघा, इथे आम्ही आलो आहोत. इथे आमची आज अर्धी मंडळी आली आहे, अर्धी अजून मागे आहे. इकडे हे बसलेले आहेत तिथे आणि या साईडला हे सगळे त्यांचे या साईडला पूर्ण ते त्यांनी त्यांचं जे आश्रम आहे, वृद्धाश्रम आणि बाल आश्रम अशी दोन्ही पण आहेत इथे. तर इथे त्यांनी जे त्यांच्याकडून ॲक्टिव्हिटी वगैरे करून घेतात त्यांचे सगळे फोटोज तिकडे लावलेले आहेत. आणि त्या सगळ्यातूनही त्यांनी वेळ काढून इथे खूप सुंदर असं गार्डन बनवलं होतं. तिथे सगळ्या प्रकारची त्यांनी झाडं लावली होती. हे बघा, खूप सुंदर आहे. आणि थोड्याच वेळात आमची मंडळी बाकीची इकडे आली होती, कारण हे बसमधून आले तर यांना बस लागते. त्यामुळे म्हटलं तुम्ही थोडंसं धीर घ्या आणि चला आता पुढचा कार्यक्रम बघूया.
हँडल सगळेजण करणार. सगळ्यात प्रथम तर तुमचं सगळ्यांचा मनपूर्वक आभार. रविवार होता, आजची फायनल मॅच होती आपली, ती सगळी सोडून आपण इकडे हॉटस्टारवरती बघत असाल की नसाल बघत ते मला माहिती नाही, पण हे एक महिला दिनाचा जो कालचा उपक्रम होता 8 मार्च, 8 मार्च जागतिक महिला दिवस, तो दिवस साजरा करण्याकरिता पहिल्यांदाच आपल्यासमोर काळभैरव मित्रमंडळाचे आयोजक, अध्यक्ष, संस्थापक गणेश सूर्यकांत नाईक यांनी हा उपक्रम तुमच्यापर्यंत घेऊन आले की आजचा रविवार दिवस आमचा पण आम्हाला पण माहिती होतं की आम्ही मॅच बघणार. आता पुरुष वर्ग आहे म्हटलं सगळे मॅचमध्ये असणार आणि तुम्ही असणार ते कुठे किचनमध्ये असतं किंवा कुठे आराम करत झोपत असणार, पण तुमच्यापर्यंत ही संकल्पना घेऊन आल्या की आज काल महिला दिन होता, बॅनर वगैरे लावला की आपण एक अनाथ आश्रमला भेट देऊया. तुमच्यासाठी पहिल्यांदाच हा उपक्रम होता. साधारणतः प्रवीण भाऊ आणि आम्ही, मी तर बोलू शकत नाही जास्त, पण प्रवीण दादा मी फक्त बोलतो, हा काम करतो, ही लोक कामं करतात. साधारणतः 10 वर्षापासून या अनाथ आश्रममध्ये भेट देतात, विविध अनाथ आश्रम या विभागामध्ये आहेत. त्याकरिता तुम्ही इथे आलात तर सगळ्यात पहिले इंट्रोड्यूस करतो गणेश नाईक, तुम्ही ओळखत असाल, तुमच्या बिल्डिंगमधला, तुमच्यामधलाच आणि त्याच्या मागची जी टीम, पूर्ण टीम आहे, त्यांनी आज छोटासा इथे उपक्रम महिला दिनानिमित्त इथे घेऊन आलेले आहेत. माझी इच्छा आहे की तुम्ही पण याच्यातून थोडं काही शिकलं पाहिजे की कशा पद्धतीने एक मुलगा, साधारण घरातला मुलगा, असं नाही की फायनान्शियल बॅकअप आपल्याकडे खूप आहे. गणेशच्या परिवाराचा जर बॅकअप बघितला किंवा त्याचा जो मित्र परिवार तो सामान्य घरातला आहे आणि आपण सुद्धा सगळे सामान्य घरातले, पण एक छोटीशी मदत, चांगल्या कामाला पैसा लागत नाही, चांगल्या कामाला लागतो तो एक चांगला विचार, तो विचार जन्माला आणला. महिला दिनानिमित्त आपण आज या अनाथ आश्रमाला, वृद्धाश्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहे. मी सगळ्यात पहिले या अनाथ आश्रमचे जे आई बाबा, आई बाबा का म्हणालो याचं कारण एक आहे, हे जे वृद्धाश्रम जे चालू केले ते आई बाबांच्यामुळे सुरू होतं. ठीक आहे, आपल्या घरातल्या आई बाबांना जर आपण घरात ठेवलं तर त्यांना वृद्धाश्रमात आणण्याची गरज नाही, पण ही गरज का भासली? आपण त्यांना घराच्या बाहेर काढलं किंवा काही कारणास्तव त्यांना बाहेर ठेवलं, कारण की तुम्हाला एक प्रायव्हसी हवी असते, प्रत्येकाला एक प्रायव्हसी असते की लग्न झाल्यानंतर वाटतं की आपण दोघं जण वेगळं राहूया. पण या आई बाबांनी, कल्पेश दादा तुम्ही या इकडे आणि मालती आई तुम्ही पण या, या दोघांचं मी आभार मानतो की या दोन आई बाबांनी गेल्या अनेक वर्षापासून आणि अनेक जणांना इथे आश्रमामध्ये स्थान दिलं, त्यांची सेवा केली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आता यापुढचा कार्यक्रम असा होणार आहे, आपण जास्त काही नाही आणलंय कारण की आपली पहिल्यांदाही सुरुवात होती, एक उपक्रम होता, एक जसं आपण बोललो ना मागच्या वेळेस शिवजयंती झाली तेव्हा आपण पहिल्यांदा एक उपक्रम आणला की आपण रायगडवरून ज्योत आणली, तशीच ही ज्योत आपल्यापर्यंत आलेली आहे. ही ज्योत आगीची ज्योत नसून ही एक नवीन संकल्पनेची ज्योत आहे, ती आपण यावर्षीपासून सुरुवात करतोय. आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्त आपण इथे वृद्धाश्रमाला मदत करीत आहोत, भेट देत आहोत. मला असं वाटतं मदत हा अर्थ नाही आहे याचा, मदत नाहीच आहे ही. आम्हाला भेटायचं होतं म्हणून इथं आम्ही आलो. आमची मदत नाही आहे. मदत खऱ्या अर्थाने मालती आई आणि कल्पेश बाबा करतायत, त्या कमलाकर दादा करतायत. मग त्यांचं सुद्धा एक मनपूर्वक आभार झाला पाहिजे. खरंच परत एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांमध्ये कंजूसी न करता, सगळ्यांनी पैशांमध्ये करा कंजूसी, पण टाळ्यांमध्ये करू नका. भेट द्या, कारण काय माहितीये, पैसा महत्वाचा नसतो आयुष्यामध्ये, पैसा महत्वाचा नसतो. या जे आता आई बाबा जे आपले असतील इकडे, जे इथे वृद्धाश्रमात आहे, त्यांना तुमच्या स्नेहाची जास्त गरज आहे. पैसा वगैरे जेवण वगैरे मिळतं खूप सारे, पण त्यांना येऊन भेटणं, भेट देणं हे प्रत्यक्षात मुळात खूप गरजेचं होतं. त्यांच्यामध्ये तुमच्या आई वडील ते बघतील की आपला मुलगा आलेला आहे, आपला नातवंड आले, तर छोट्या मुलांना पण खूप जणांनी इथे घेऊन आलेले आहेत. त्यांना बघतील की हा, ही पण आपली पण मुलं एवढी झाली असेल. त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार असेल की आपली पण नातवंड आता एवढी मोठी झाली असतील, त्या पद्धतीने. म्हणून ही छोटीशी भेट आहे. आता पुढे आपण 5-5 जणांचा ग्रुप करणार आहोत आणि जो छोटासा आपण खाऊ आणलेला आहे तो त्यांना द्यायचा आहे. 5 जणांचं झालं, कारण की आपल्याकडे साधारण 40 ते 50 महिला आहेत.
गाईज, आपण जो खाऊ आणलेला आहे तो खाऊ डिस्ट्रीब्यूट करण्या अगोदर बघा त्यांची राहण्याची सोय किती छान प्रकारे केलेली आहे. तर हे बघा, इथे सगळे बेड आहेत आणि सगळ्यांची व्यवस्था अगदी छान बेडवर केलेली आहे आणि त्यांचं इतकं छान त्यांनी ठेवलेलं आहे ना. हे बघा, इथे सगळे ते आपले मेंबर्स बसून आहेत. तिथे इथे जेवढी लोकं राहतात हे सगळेजण इथे बसलेले आहेत. काही रूममध्ये आहेत, कारण सगळ्यांना इथे बसवणं शक्य नाही आहे, कारण काही पॅरालिसिसवाले आहेत. असे इथे असं नाही आहे की इथे फक्त मुलं जी मुलं सांभाळू शकत नाहीत अशीच आहेत असं नाही आहे. इथे सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकारची इथे लोकं आहेत. ज्यांना मुलंच नाही आहेत, ज्यांना मूलबाळ कुणी नाहीत अशी आहेत, ज्यांना पॅरालिसिस झाला आहे ते आहेत, ज्यांना दिसत नाही आहे अशी आहेत, ज्यांची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे अशा इथे सगळेजणं अवेलेबल आहेत. तर या साईडला पण बघा, या रूममध्ये पण ह्या ज्या सगळ्या लेडीज तुम्हाला दिसत आहेत यांची पण थोडी मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, त्यामुळे त्यांना त्या साईडला आणलेलं नव्हतं, त्या त्यांच्या रूममध्येच होत्या बसून. तर चला बघा, इथे आमच्या सगळ्या लेडीज ज्या आहेत त्या सगळ्यांनी आपले जे सगळे इथे मेंबर्स आहेत त्यांना खाऊ द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे आम्ही खाऊमध्ये आणले होते, एक फूड पॅकेट होतं आणि एक फ्रुटी होती. तर पॅकेटमध्ये होता एक समोसा, वेफर, लाडू होता आणि एक ढोकळा होता. असं त्यांच्यासाठी एक स्पेशल पॅकेट बनवून आणलं होतं. आणि असं आमच्या सगळ्या ज्या महिला आहेत ह्या खूप छान प्रकारे त्यांना खाऊ वाटत होत्या, त्यांच्याशी संवाद साधत होत्या आणि त्यासुद्धा त्यांच्याशी खूप प्रेमाने आदराने बोलत होत्या. तर बघा, हे आहेत परीचे पप्पा. ॲक्च्युली हा जो उपक्रम आहे हा त्यांनीच आयोजित केलेला आहे. त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद की त्यांनी एवढ्या छान ठिकाणी आम्हा सर्वांना घेऊन आले.
कारण आम्ही मुलांच्या अनाथ आश्रमामध्ये मी आत्तापर्यंत गेली होती. मी माझ्या मुलीचा वाढदिवससुद्धा अनाथ आश्रममध्ये केलेला आहे, पण मी ह्या ओल्ड एज होममध्ये कधीच आली नव्हती. तर इथे बघा, इथे तुम्हाला सगळ्याच प्रकारचे दिसतील. आणि इथे परीचे पप्पा जे आहेत गणेश नाईक, ते आम्हाला इथे घेऊन येऊन खरंच त्यांनी खूप छान महिला दिन अशा प्रकारे सुद्धा सेलिब्रेट होऊ शकतो हे त्यांनी आज दाखवून दिलं. हे आहे परीची मम्मी, म्हणजे गणेश नायकांची वाईफ. तर इथे बघा, ह्या सगळ्या आमच्या ज्या लेडीज आल्या होत्या बिल्डिंगमधल्या आमच्या बऱ्याच 30-40 लेडीज आल्या होत्या. त्या सगळ्याजणी इथे जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांना फूड पॅकेट देत होते आणि जी फ्रुटी आणली होती ती सुद्धा त्यांना खोलून देत होते. आणि हे बघा, एवढं गोंडस लेकरू कसं काय, कुणाची अशी इच्छा होते काय काय समजतच नाही की एवढं गोंडस मूल सोडून ते लोकं निघून जातात. खरंच खूप छान मुलं होती आणि एवढी हुशार मुलं होती. हे बघा, इकडे आमचे साहेब पण नितीनसुद्धा त्या काकांना फूड पॅकेट देऊन त्यांच्याशी म्हणजे ते त्यांना सर्व पण करत होते आणि त्यांच्याशी बोलतही होते आणि ते खूप प्रेमाने त्यांच्याशी बोलत होते. त्यांना ओपन करून देणं, ते फ्रुटीचं पॅकेट जे आहे ते त्यांना प्यायला लावणं, कारण पॅरालिसिस असल्यामुळे त्यांना व्यवस्थित पकडायला जमत नव्हतं किंवा खोलायला जमत नव्हतं, म्हणून ते पॅकेट त्यांना खोलून फ्रुटी ओपन करून त्यांना देत होते की ते व्यवस्थित खातील आणि त्याचा आस्वाद घेतील, याच्यासाठी त्यांना ते ओपन करून देणं गरजेचं होतं. हे बघा, अशा प्रकारे इथे सगळेजण आपलं आपलं करत होते. आणि थोडंसं मी पुढे आली तर त्या ज्या ताई होत्या त्या मला बोलल्या की या साईडला आमचं किचन आहे. तर मग किचनमध्ये मी आली तर बघितलं तर त्यांचं खूप मोठं किचन होतं आणि खूप छान, खूप प्रशस्त किचन होतं आणि मेन म्हणजे खूप नीटनेटकं पण ठेवलेलं होतं. हे ह्या आहेत त्यांच्या केअरटेकर आहेत. मी त्यांना ते फूड दिलं होतं, कारण ऑलमोस्ट सगळ्यांनी सगळ्यांचं दिलं होतं. केअरटेकर तेवढ्या बाकी होत्या. नंतर मग मी केअरटेकर जे आहेत त्यांना पण द्यायला हवं ना, म्हणून त्यांना ते दिलं फूड. आणि इकडे ही जी मुलं आहेत ह्या मुलांनासुद्धा इकडे चॉकलेट्स दिले होते, फूड पॅकेट दिलं होतं, फ्रुटी दिली होती. मुलं फार खुश झाली होती, कारण बऱ्याच दिवसानंतर त्यांना हे सगळं खायला मिळालं होतं, त्यामुळं मुलं एवढी आनंदी होती. आणि ही मुलं शाळेतसुद्धा जातात हां, असं नाही आहे की ते इथेच राहतात. ते खूप म्हणजे चांगले शाळेत जातात आणि इतक्या छान ते पोयम बोलत होते, खूप मस्त, खूप छान वाटलं. आणि जसं त्यांना कळलं की इथे शूट करतायत तर लगेच मग त्यांनी हाय केला, नमस्ते केला. आणि त्यांचं खाऊन झाल्यानंतर नितीन त्यांना पाण्याच्या ज्या बॉटल आहेत त्यासुद्धा खोलून देत होते सगळ्यांशी.
आणि पुढे <clears throat> सगळ्यांना इथे पाण्याच्या बॉटल देऊन झाल्यानंतर ते दुसरे काका आहेत, ह्या काकांशी नितीन अक्षरशः 15 ते 20 मिनटं ते काका त्यांच्याशी बोलत होते. कोण विचार करेल का की ही व्यक्ती अडाणीच्या अँटेलिया, त्यांचं जे घर आहे अडाणीचं, त्यांच्या घराच्या बाजूला यांचं घर होतं, तिथे राहिलेला माणूस आज इथे आहे. का तर त्याला कुठले मूलबाळच नाही आहेत. आणि मग ते त्यांची वाईफ आणि ते असे दोघे मिळून हे दोघे मिळून इथे ते राहतात. खरंच ह्या ज्या ताई आहेत ज्योती बाल आश्रमच्या, त्यांचे खरंच त्या ताई आणि काकांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद की त्यांनी हे एवढं सगळं सांभाळलेलं आहे. कारण आपल्या घरात आपल्याला एक दोन पाहुणा आला तरी किती धावपळ होते आणि त्यांनी एवढं सगळं सांभाळलं. तर वरचं झाल्याच्या नंतर आम्ही खालच्या साईडला आलो, कारण अंडरग्राऊंड पण खालीसुद्धा इथे सुद्धा अजून खूप मोठी खूप सारे बेड होते. तर आम्ही खाली आल्याच्या नंतर बघितलं तर खालीसुद्धा हे सगळे होते. कारण हे वरती आले नाही, कारण हे जे काका आहेत त्यांना पॅरालिसिस झालेला होता, त्यामुळे हे वरती आले नाही. आणि इथे खाली आल्यानंतर एवढी भयान शांतता, बापरे, खूप म्हणजे एकदम डोकं हलेल एवढी शांतता होती. तर मी पुढे चालत आली, कारण मला वाटलं इथपर्यंतच आहे, पण नाही, ते एवढंच नव्हतं, तर याच्या आतमध्ये सुद्धा रूम होत्या आणि तिथेसुद्धा दुसरे म्हणजे जास्त वयाचे नव्हते, असतील ते 40-45च्या वयाचे मुलं असतील, तीसुद्धा तिथे होती. पण कसं आहे ना, त्यांचं म्हणजे असं झालेलं आहे की ते शॉर्ट टाईम मेमरी लॉस असं बोलतात ना, असं ह्या लोकांची परिस्थिती होती. म्हणजे ते आता जेवण जरी केलं तरी मी जेवलोच नाही असं बोलतात. तिथून वरती आल्यानंतर ह्या ज्या ताई आहेत, ताई आणि ते दादा, ते आम्हाला ते ॲक्च्युली आमच्या सगळ्यांचे धन्यवाद करत होते की तुम्ही इथे आलात, सगळ्यांची भेट घेतलीत आणि सगळ्यांशी बोललात, तर ते लोकं फार खुश झाले. तर इथे सगळेजण त्यांना धन्यवाद करत होते की तुम्ही आमचे धन्यवाद करू नका, की उलट आम्ही तुमचे धन्यवाद करतो आहे की तुम्ही एवढं चांगलं काम करताय, असं इथे सगळ्यांचं बोलणं चालू होतं. आणि ते ह्या याच्याबद्दल आश्रमाबद्दल त्या सांगत होत्या की इथे कसे पेशंट येतात, कसे लोकं असतात, आपण समजा समोरचाच जर तो रागावला तर आपण त्याच्यावर रागवायचं नाही, त्याच्यावर शांततेत त्यांना आन्सर द्यायचं, असं त्या सांगत होत्या. आणि पुढे जे आमचे गणेश नाईक आहेत, त्यांचे मित्र आहेत, इथे होता त्यांचा वाढदिवस, तर त्यांनी एक केक आणून ह्या सगळ्या मुलांसोबत बड्डे सेलिब्रेट केला.
तर त्यांनाही त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सचिन भाऊंना पण, त्यांचं नाव सचिन आहे, ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर त्या मुलांमध्ये बड्डे सेलिब्रेट करून मुलं एवढी खुश झाली होती ना की त्यांना ते एन्जॉय करायला मिळालं आणि तो केक खाऊन पण मुलं फार खुश झाली आणि जाताना मस्त बाय बाय असं सुद्धा बोलली. आणि पुढे जे आमचे गणेश नाईक आहेत त्यांचं मंडळ आहे काळभैरव मित्रमंडळ, तर त्या मंडळातर्फे त्यांनी जीवनावश्यक अशा वस्तू आणल्या होत्या, जसं की साखर आहे, बिस्किट्स आहे, चाय पावडर आहे, अशा बऱ्याचशा वस्तू, हे पॅड आहेत. तर असे, कारण तिथे पेशंट पण आहेत तर त्यांना ते हगीज लावावेच लागतात, तर त्यांच्यासाठी ते घेऊन आले होते. आणि नंतर जेवढ्या सगळ्या महिला आल्या होत्या त्यांच्यासाठी सुद्धा चहा आणि नाश्त्याची व्यवस्था होती, की कारण बराच उशीर झाला होता, 6:30 7 वाजले होते. आम्ही 3:30 4पासून तिथे पोहोचलो होतो, 4 4:30ला आम्ही पोहोचलो होतो. तर हे सगळं झाल्यानंतर आमच्या जे मित्र काळभैरव मित्रमंडळ आहे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळ्यांचे धन्यवाद, त्यांनीसुद्धा सर्वांचे धन्यवाद केले की तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि ह्या सगळ्यांशी तुम्ही भेट घेतलीस, त्यांच्याशी बोललात.
आपण अभिनंदन करूया, कारण की त्यांनी हा उपक्रम खूप स्तुत्य उपक्रम आहे. आपण युजली सण साजरे करतो, सगळ्या गोष्टी करतो, आम्ही धार्मिक कार्यात आपण जास्त पैसा खर्च करतो. आपण देव तिथे शोधतो, पण खरा देव इथे आपल्याला आज सगळे भेटले. हे आपल्यासाठी सगळे देवच आहेत. आणि मी माझ्या पर्सनल सांगतो, मी माझ्या मुलीचा वाढदिवस प्रत्येक वर्षी अनाथ आश्रममध्ये करतो, पण हा भाग मला माहीत नव्हता. आता गणेश मला दाखवला. आता मी विचार करेन, मी महिन्यात आमची इथे एक विजिट असणारच आहे. भले तुम्हाला कुठल्याही प्रकारे मदत नाही करता आली, तुम्हाला पैशाची अडचण आहे किंवा आपण सामान्य वर्गातले आहोत, आपण काही श्रीमंत नाही आहोत, तर तुम्ही जरी नाही केलं तर एक विजिट फक्त त्यांना येऊन भेटलात, त्यांना हात मिळवणी केली, त्यांच्याशी बोललात, त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आता मी बोलताना एका आजोबांशी 10, 15-20 मिनटं बोलत होतो, त्यांना एवढा आधार वाटला त्या 15-20 मिनिटात. त्यांनी कदाचित त्यांच्यात मला त्यांचा मुलगा शोधला असेल कदाचित, असं वाटतं मला. तर फक्त त्यांच्याशी जरी बोललात जरी ना तरी तरी खूप आहे त्यांच्यासाठी. आणि हा खूप चांगला उपक्रम आहे. या सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
आणखी कोण?
कालभैरव मित्र मंडळाचे अध्यक्ष गणेश नाईक आणि माझा मित्रपरिवार आणि तुम्ही जमलेले सगळे आम्हाला जी मदत केली त्याबद्दल तुमचा धन्यवाद, खूप खूप आभार. कारण आम्हाला जो योगदान दिला आहे त्याच्याबद्दल तुमचं स्वागत करण्यासाठी मी इथं बोलतोय. धन्यवाद.
दोनच शब्दात चांगली
एक टाईमचं आम्हाला जेवण तयार मला माहिती नाही, चौथी पाचवीपर्यंत तुम्ही घरी कधी रात्रीचं जेवण जेवलं असेल. आईच्या गाडीवर जाऊन अंडापाव खायचा आणि झोपायचं. लहानपणापासून आईने हे शिकवण दिले की लोकांची मदत कर, लोकांची मदत केलीस तर तुला पुण्य भेटेल आणि तसा तू वाढत जाशील. त्या विचाराने मी हे सगळं कार्यक्रम करतो. आणि हे सगळं करताना म्हणजे तेव्हापासून मला आई बोलायची लहानपणापासून की म्हणजे कोणाच्या सुखात जाऊ नको, पण तू दुःखात जा, अशी बोलायची. त्यामुळे ते विचार घेऊन मी पुढे कुठे पण कुठे काय मदत पाहिजे असेल तर मी धावतो. कोणाला हॉस्पिटल पाहिजे असेल तिकडे मला महिन्यातून 10 फोन येतात हॉस्पिटलसाठी, आम्हाला ब्लडसाठी, कोणाला पेशंट ॲडमिट आहे त्यासाठी. आता ह्याच महिन्यात मी दोघा जणांचे बायपास करून दिलं ऑपरेशन, 6,000 रुपयामध्ये करून दिलं. तर असे मला तिकडनं फोन येत होतात आणि आम्ही हे सगळे काम करत असतो. आणि
बहिणीचं पण लग्न त्यांनी 4 केली खाटामध्ये,
हां,
4 बहिणींची लग्न.
चार बहिणीमध्ये एकटा भाऊ, चार
हा तो
मी
बहिणीमध्ये एकटा भाऊ.
पाचवा, तो पाचवा आहे.
दहावी का 12वीला होतो, वडिलांचा तेव्हा ॲक्सिडेंट झाला, हात उचलला. त्यानंतर मी ती माझी जी गाडी होती ती चालवायला घेतली, सायकलवरनं ती गाडी घेतली, ती घेऊन मी जायचो कॉलेज अटेंड, हां सकाळी माल बनवायचो, कॉलेजला जायचो, वापस संध्याकाळी गाडी चालवायचो, रात्री 12-1 वाजता यायचो, आई वाट
सायकल सायकल.
2 वाजेपर्यंत.
बघत असायची 1 वाजता.
हा,
असं करत मी मोठा झालो. त्यानंतर जॉब पण केला, जॉब पण करायचो, गाडी पण चालवायचो. त्यानंतर हळूहळू मग समाजकार्यामध्ये मी उतरलो, कार्यक्रम करायला लागलो आणि मग नवीन नवीन विचार यायला लागले. मी कसं आपण लोकांना दाखवायला कार्यक्रम करत नाही, माझे विचार आहेत की कुठे ना कुठे वेगळं करायचं.
त्याला गरिबांची मुलं,
जसा हा एक होता विचार.
हो हो, कोणाला काम नसलं काय नाही,
मागे सगळ्यांचे कोणाला कामाला लावायचं आहे, मागे सगळ्यांना ते मोफत मिनी आयुष्यमान कार्ड, हे सगळं मी माझ्या खिशातल्या पैशाने टाकून केलं होतं. तर आणि हां, आणि ह्याच्या पाठी माझे हे मित्र, माझा मेन सपोर्ट आहे तो माझे सगळे मित्र आहे.
त्याला मित्र म्हणजे गरिबाची मुलं पाहिजे. त्याला मित्र म्हणजे तुम्ही पैशाच्या मागे जाल तसं नाही, सगळे मित्र गरिबामधून आले त्यांच्या पाठीशी असं, ते त्याच्या पाठीशी असं.
आणि असा कार्यक्रम करत मग हे वेगळे विचार येतात दरवर्षी. आता ह्या वर्षी हे करा, दुसऱ्या वर्षी दुसरा विचार येतात, तसं मी करत पुढे पुढे जातो.
तुझे विचार असेच मांडत राहा, तुझ्या पाठीमागे असेच आम्ही सगळेजण उभं राहू, सगळ्या लेडीज. तुझे मित्र राहणार, पण आम्ही सगळ्या लेडीज आहोत.
आशीर्वाद द्या चांगला पोरग्याला,
माझ्यापेक्षा पण चांगला गणेश बोललेला आहे. माझा आता मी काय बोलतो, एक
वहिनीला आता
एक स्त्री शक्तीचा हात असतो आणि सदैव ही माझ्या पाठीशी असते. कोण मी रात्रीचं मग कामामध्ये हे बॅनर लाव, हे तर रात्रीचे 1-2 वाजतात, पण कधी मला अशी बोलले ना तुम्ही रोज 12-12 वाजेपर्यंत बॅनरला लावायला जाता, हे सगळं करायला जाता, कार्यक्रम करायला, पण कधी अजूनपर्यंत बोलली नाही.
रोखणार नाही कधी.
हमेशा मला सपोर्ट करून माझ्या पाठीशी राहिली.
त्याच बायका
आपल्यामध्ये काय सगळं समजते ना, बोलता सगळं समजते, बाकी काही नाही.
बरोबर ना, आम्ही सोबत
मला माझ्या नवऱ्याचा एवढा अभिमान आहे ना की म्हणजे मी लग्न जेव्हा केलं तेव्हा खूप छोटंसं रूम होतं तेव्हा. मी पप्पांना आई वडिलांना एवढं पण बोलली मी याच्यामध्ये कशी राहणार, पण नाही, माझ्या नवरा एवढा कष्टाळू आहे की मला एवढं माहिती पण की धंदा आहे हा कुठला आपला नॉनव्हेजचा. पण त्यावेळेला असं मला वाटलं की मी आज तिथून आले, मी इथे राहू कशी. पण सासू सासरे, सासू पण खूप चांगली, असं पण नाही की तिने मला कधी असं हे केलंय कधीच नाही.
त्याला आम्ही
सासरे पण नाही. पुरावा तर नाही सांगत आहे, पण जे आहे ते सांगते मी. आणि नवरा एवढा पाठीशी उभा असतो. आज मी जॉबला जात नाहीये असं पण तो कधी बोलत नाही की तू आज जॉबला जात नाही, घरी आहेस. पण मी माझं कार्य पार पाडते घरातलं, पण त्यांच्या पाठीशी मी नेहमी उभी असणार. ते कोणतंही काम करून दे आणि त्यांच्या पुढेही पाठी दोन्ही साईडला. आणि त्यांचे मित्र एवढे चांगले आहेत की त्यांच्या मित्रांमुळे आज मी त्यांना बोलते की मी त्यांना कधी रोखत पण नाही की आज तुम्ही एवढा लेट येत आहे की काय, असं कधी आजपर्यंत नाही बोलले मी.
मित्रांचा सपोर्ट पण आहे.
आणि ह्या पुढे पण नाही बोलणार. आणि त्यांचे मित्र खूपच चांगले आहेत आणि आमच्या सपोर्टिंगला भरपूर असतात ते लोक.